संजय गांधी निराधार अनुदान योजना तुम्हाला माहीत असेलच, नसेल तर सांगते. जे पुरुष अथवा महिला अठरा ते पासष्ट या वयोगटात बसतात, ज्यांचं नाव दारिद्र्य रेषेखाली येतं, वार्षिक उत्पन्न एकवीस हजार रुपये किंवा पन्नास हजार रुपयांपेक्षा कमी आहे, शिवाय निराधार विधवा, T B, cancer, AIDS, sickle cell आणि कुष्ठरोग सारखा आजार असणाऱ्यांसाठी ही योजना वरदानच आहे. मासिक पंधराशे रुपयांची मदत सरकार देत होतं, तर आता ही रक्कम वाढवून पंचवीसशे रुपये इतकी करण्यात आली आहे. रोजचा खर्च भागवता यावा, उदरनिर्वाह करता यावा या उद्देशाने ही योजना आणण्यात आली आहे. ही योजना तर कळली, आता पाहूयात पात्रता काय आहे. लाभार्थी पंधरा वर्षांपासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. लाभार्थी अठरा ते पासष्ट या वयोगटातील असावा. कुटुंबाचं नाव ग्रामीण किंवा शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत समाविष्ट असावं, म्हणजेच बिलो पॉवर्टी लाईन मध्ये असावं. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दिव्यांग लाभार्थ्यांसाठी प्रतिवर्षी पन्नास हजार रुपये तर इतर सर्व लाभार्थ्यांकरिता एकवीस हजार रुपये असावं.